बघू इकडं इकडं बघू. वाव, सुंदर सुंदर, एक नंबर. हाय. नाही बाळा, लिपस्टिक लाव म्हणतोय.
पाच ते सहा दिवसाची साय जमा केली मी तूप बनवण्यासाठी.
अरे ओहो बाऊ केश, आणि तू मेकअप काय केलाय असला? बघू इकडं इकडं बघू. वाव, सुंदर सुंदर, एक नंबर.
पाच ते सहा दिवसाची मी साय इथं जमा केली आहे. फ्रीजमध्ये जमा करते मी असं, किंवा डब्यामध्येही करते. आणि परत एकदाच तूप बनवते. थोडं थोडं तूप बनवणं होत नाही, तर एकदाच माझं एक दीड किलो किंवा अर्धा किलो जितकी साय जमा होईल ना तितकं. आणि परत मग हे असं मी एकदाच बनवते. तर आज बनवायचा विचार केला, म्हणलं चला आज सगळे कामंही लवकर आवरली होती, आज तूप बनवून घेऊया. लाडूचंही सगळं लवकर कामं आवरून घेतली. दादा तर स्कूलला गेलेला होता. आणि मेन म्हणजे लाईट जाते सारखं सारखं ना. आज आहे बुधवार, बुधवारचं बनवते मी. तर साय जमा करून अशा पद्धतीनं बनवते मी, कारण जास्त प्रमाणात असते. मी आपलं रवीनं हातानं नाही बनवू शकत त्यामुळं. आणि इथं मिक्सरचं वायसर थोडंसं टोपणाचं निघत होतं, ते व्यवस्थित अगोदर बसवून घेतलं. आणि बघा आमच्या म्हशीना तुपाला खूप चांगल्या आहेत, खूप जास्त प्रमाणामध्ये निघतं. आणि तूप भेटेल का म्हणून कमेंट पण मला आतापर्यंत चार पाच वेळा आलेली होती, पण नाही, तूप मी विकत नाही, मला घरीच तूप लागतं. आणि असं ऑनलाईन बाहेर तर शक्यच नाही देणं, कारण मी घरी गावाकडे आम्हाला तूप लागतं भरपूर असं. आणि स्वयंपाकातही मी जास्त प्रमाणात तूपच वापरते. म्हणजे आपलं केमिकलचे तेल आणून खाण्यापेक्षा तूप खाल्लेलं चांगलं असं म्हणतात आहो, म्हणून आम्ही कधी तेल कधी तूप असं जेवणामध्येही वापरतो. आणि पहिलं एक मिक्सरचं भांडं झालेलं आहे, खूप छान असं लोणी निघतं मिक्सरवरती. आणि गार पाणी वापरायची सुद्धा काही गरज नाही. लोणी जर आपण काढलेलं जे आपलं साय असते ना, ते फ्रीजमध्ये जरी ठेवले अर्धा एक तास तर, आणि लगेच काढून तूप बनवायला घ्यायचं, म्हणजे सगळं तूप लोणीचा गोळा वरती येतो आणि आपण टाकलेलं पाणी बुडाला राहतं. आणि ह्याच पद्धतीनं मी तूप बनवते. खूप सोपं जाते तूप बनवायला आणि कडवायलाही सोपं जातं. घाण त्यामध्ये चोथा वगैरे काही येत नाही, सगळं बुडाला राहतं आणि फक्त प्युअर लोणी वरच्या साईडला येतं.
आणि मोठं ज्यूसचं भांडं घ्यायचं, ज्युसरचं मोठं भांडं घेतलं ना सोपं जातं लोणी बनवायला, म्हणजे जास्त वेळ लागत नाही. तीन चार पळ्या जरी साईड त्यामध्ये टाकली भांडं भरून आणि थोडं कपभर पाणी, तरी आपलं लोण्याचा गोळा छान असा वरती येतो. एका पाठोपाठ एक सगळं मी लोणी बनवून घेतलं. आणि लाडू जागे तोपर्यंतच, कारण झोपला आणि मिक्सर वाजलं ना मग नाही, शक्यच नाही, तो रडत उठतो. तो जागे आहे तोपर्यंतच बनवून घेते. पूर्ण जे साय होती ती मिक्सरला मी फिरवून फिरवून घेतले. आता तीन चार पाण्याने मी धुवून घेते. ज्या दिवशी तूप बनवायचं ना त्या दिवशी मी एक्स्ट्रा एक हंडाच भरून ठेवते पाण्याचा, कारण पाणी मला तूप बनवायला पण आणि परत लोणी धुवायला मला जास्त पाणी लागतं सुरुवातीपेक्षा. तर हे बघा, एका ह्याच्यातून दुसऱ्या ह्याच्यामध्ये मी लोणी काढून घेते आणि परत याला तीन पाण्यानं धुतणार आणि मगच मी त्याचं कडवायला लोणी ठेवणार. हे बघा, त्यामधून पांढरं पाणी सगळं व्यवस्थित काढायचं आहे. तर बघूया आज आपल्या एवढ्या तुपाचं लोण्याचं तूप किती पडतंय ते. मला तरी वाटतं हे एक किलो आरामात होईल, कारण लोणी जास्त प्रमाणामध्ये आहे. मला अशा बऱ्यापैकी कमेंट येतात की तूप विकत असेल तर आम्हाला सांगा, कॉन्टॅक्ट नंबर द्या तुमचा, तुम्ही पार्सल पाठवू शकता का, आम्ही इथं आहे, आम्ही तिथं आहे. पण नाही, तूप नाही विकत आम्ही, तर घरीच तूप लागतं आम्हाला. आणि विक विकण्या इतकं नाही, घरगुती तूप आहे, म्हणजे घरी खाण्यापुरतं. जे असं जास्त निघतं ना, दहा वीस किलो निघतं ना महिन्याला, ते लोकांना विकण्यासाठी सोयीस्कर पडतं. आपलं कुठं किलो दोन किलो अर्धा किलो निघतं आणि ते शक्य पण नाही. आणि पनीर वगैरे बनवलं तर मग तेवढंही तूप बनत नाही माझं. घरी खाण्यापुरतं, म्हणजे एक महिनाभर आपलं व्यवस्थित चालेल. म्हणजे शेवयाचा भात असो, शिरा किंवा भाजीला कुठल्या पण याच्यात पुरणपोळीवर किंवा दूध चपाती कशासोबतही खाण्यासाठी. आणि मेन म्हणजे देवाला दिवे लावण्यासाठी पण आपल्याला लागतं ना, उपास असला, सणवार असलं की तुपाचा दिवा. आणि मी अधनमधनंही सारखं लावते, माझ्या मनात आलं आणि लक्षात आलं की तुपाचा दिवा लावते, पण आपण इतकं तूप खातोय मग देवाला का नाही, ह्या विचाराने मी देवालासाठीही लावते. आणि मला तर तूप अजिबात आवडत नाही, ते पण सांगते, पण घरच्या सगळ्यांसाठी मी बनवते तूप. तर या ठिकाणी मी सगळं लोणीवरलं काढून घेतलेलं आहे. तर आता हे धुवायचं आणि कडवायला कसं ठेवायचं ते दाखवते तुम्हाला. आणि स्टीलच्या टोपलीमधून परत मी कढईमध्ये तीन पाण्याने धुवून घेतले. आणि बघा मला कसला दम लागलाय, कारण या तूप एवढं बनवण्यात मी दमून गेले. तीन पाण्याने धुतलं आणि परत इथं मी कडवायला ठेवलं. तर धुतल्याला दाखवलं नाही, कारण त्यावेळेस मला व्हिडिओ कॉल आला होता. व्हिडिओ कॉलवर बोलत बोलत मी सगळं धुवून घेतलं. आणि हे बघा तवलीमध्ये मी पाणी गरम केलं एक दीड लिटर आणि तुपाचे सगळे भांडे गरम पाण्यानं आणि किचन वट्यावरही ओतलं. कारण ज्या दिवशी मी तुपाचा घाट घालते ना त्या दिवशी इतकं माझं किचन आणि भांडे घाण होतं, अक्षरशः मी थकून दमून जाते. हे तेला तुपाचं म्हणतात ना, चिकट तेलकट चिवट भांडे, ते काढणं खूप अवघड आहे. आणि इथं मला पाणीसुद्धा पोळलं पळीनं टाकते वेळेस माझ्या बोटावर थोडंसं पडलं. अगोदर असं धुवून घेते मी गरम पाण्याने आणि मग परत आपल्या रेग्युलर भांड्यासोबत घासायचं. म्हणजे ह्याचं जे ते तेलकट तूप आहे ते दुसऱ्या भांड्याला लागत नाही. खूप वाटतं तूप इतकं महाग आहे असं आहे तसं आहे, पण त्याला करायला पण मेहनत किती आहे, म्हणजे विकतात त्यांच्यासाठी सांगते, करायला पण मेहनत किती आहे, वरून एवढं कष्ट, भांडे घासा आणि परत इथं गॅस किती जळतो. तर आमच्याकडे आठशे रुपये सातशे रुपये असं तूप आहे. खरं तर आठशे रुपयाचं आहे, तर तुमच्याकडे तुपाचा भाव काय आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मी किचन वाटा साफ करेपर्यंत आपलं पूर्ण गोळा जो आहे तो विरघळला होता. आणि आता याला कडवायला मला अंदाजे दीड दोन तास तरी लागणार आहे. बारीक गॅसवर जरी करून ठेवलं मी दुसरे कामं करत करत तर दीड दोन तास मला आरामात ह्याला द्यावा लागतो. म्हणजे टोटल एक किलो तूप जरी बनवायचं मला तर माझे तीन चार तास आरामात जातात, सोपं नाही.
तूप बनवण्यामागेही खूप वेळ आणि मेहनत लागते. आणि इथं मी कॉलवरती बोलत बोलत तुपाचं काम करत होते दुसऱ्या फोनवरती. आणि तूप आता बनत आलेलं आहे आणि खूप असं अवघड झाल्यासारखं झालं आहे, कारण मी दोन तीन तासापासून ह्या तुपाच्या याच्या राड्यामध्येच आहे. आणि छान आहे का तूप उकळले आता. तर ही आहे माझी पारंपरिक तूप बनवायची पद्धत. मी ह्याच पद्धतीने बनवते. ह्यात काय वेगळं असेल म्हणजे तुमच्याकडे काय वेगळ्या पद्धतीने वगैरे तर तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगू शकता. तूप पूर्ण बनवून झाल्यानंतर मी गार होण्यासाठी तसंच ठेवलं. तर हे बघा तूप आपलं आता दोन तीन तासानंतर मी ट्युशन हे सगळं करून आल्यानंतर बघते तर छान असं घट्ट झालेलं आहे. तर हे तूप आता स्टीलच्या डब्यामध्ये मी काढून ठेवणार आहे. हे बघा मी शोधून स्टीलच्या डब्यामध्ये ठेवले हलकंसं गरम करून. आणि आता घेतले मी जेवायला. आणि जेवणामध्ये आहे वरण, मटकीची भाजी, भात, गवारीच्या कोवळ्या कोवळ्या शेंगा, चपाती, लोणचं. तुम्ही पण या जेवायला. आणि तुपाचा व्हिडिओ छान वाटला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.